नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news.
ही प्रोसेस आम्ही बंद केलेली आहे.
नमस्कार,
गुंठेवारी खरेदी विक्री
यामुळे लाखो
आपण पाहत आहात Indian fast
व्यवहारास आणि बांधकामास परवानगी
मिळकतदारांच्या या ठिकाणी
न्यूज.
चालू करण्याबाबत.
नुकसान होताना आज दिसत आहे. अनेक
उपर्युक्त विषयास अनुसरून निवेदन सादर करण्यात येते की
मी वडार महाराष्ट्राच्या पश्चिम
कर्जबाजारी यांचे गुंठेवारी
सोलापूर शहर परिसरातील
महाराष्ट्र
दफन आंदोलन करताना
विशेषतः हद्दपार
संपर्क प्रमुख रवी
आम्ही महाराष्ट्र
भागातील
बुवा शिंदे.
संघटना कायम लढणार
जवळपास 2.5 ते 3 लाख मिळकती गुंठेवारीच्या आहेत.
मौजे लवळ येथील वडार समाजाच्या दफनभूमीमध्ये चालू असलेले जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा
मागील अनेक महिन्यापासून सरकारने गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारावर
या
टाकीचे काम
प्रतिबंध आणले आहेत.
ठिकाणी ते
सरकारनेच
त्वरित बंद करण्याबाबत.
आहे. तर आम्ही महाराष्ट्र
गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराला मान्यता दिल्याने नागरिकांनी
वरील विषयास अनुसरून विनंती
माननीय अधिकारी
लाखो रुपये खर्च करून
अर्ज करतो की मौजे लवूळ, तालुका
जिल्हाधिकारी
वित्तीय
माढा, जिल्हा
साहेबांना याबाबत
संस्थांकडून कर्ज घेऊन
सोलापूर येथील वडार
केलेलं आहे.
अशा मिळकती खरेदी केल्या आहेत आणि आता अशा प्रकारे गुंठेवारी मिळकतीच्या खरेदी विक्रीवर निर्बंध घालून लाखो मिळकतांवर
समाजासाठी गट नंबर 292/2 ई क्षेत्र 1000 या ग्रामपंचायतीने सन
त्यामुळे संभाजी वतीने आम्ही आज
अन्याय केला जात आहे. गुंठेवारी दस्त नोंदणी बंद असल्यामुळे हजारो नागरिक मिळकत विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत.
1967मध्ये मंजूर आहे व तसा उतारा देखील वडार समाजाच्या नावे निघतो.
शासनाला
आजपर्यंत हे
आरोग्य, शिक्षण, घरगुती अडचणी निवारणासाठी
समिती धारकांच्या वतीने एवढीच विनंती करतो.
जमीन वडार समाजासाठी दफनभूमी म्हणून त्याचा वापर आम्ही करत असल्यामुळे यामध्ये ग्रामपंचायत व ग्रामसेवक व सरपंच यांनी मनमानी कारभार करून व कोणत्याही गोष्टीची वडार समाजाला समज न देता किंवा विश्वासात न घेता त्या ठिकाणी असलेल्या पूर्वजांची
स्वमालकीची मिळकत असूनही विक्री करता येत नसल्याने अनेकांना खाजगी सावकारीचा आधार घ्यावा लागत आहे. जनतेच्या मूलभूत हक्कावर ही सरकारने आणलेली ही गदाच आहे. सोबतच असे व्यवहार नोंदणी थांबवून कोट्यावधीच्या सरकारी महसुलाचे देखील नुकसान झाले आहे. लाखो मिळकती कवडीमोल किमतीच्या
विनंती करतो.
समाधी औपचारिकरित्या समाजाच्या भवनात पूर्णपणे दुखावून अतिक्रमणाचे काम चालू केले आहे.
होत असून या किमती मिळकती विक्री आहेत. गुंठेवारी मिळकतींची मोजणी करून मिळकत उतारा तयार करण्याची कार्यवाही करण्यात यावी.
सदर चालू केलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामामध्ये आमच्या पूर्वजांच्या अस्थिया पुरलेल्या आहेत, तरीसुद्धा बांधकाम बंद करून आमच्या अस्थिया आमच्या स्वाधीन करण्यात याव्यात, जेणेकरून आम्ही त्यांचे पूर्णतः पारंपरिक पद्धतीने विधी करून सदर अस्थिया दफन भूमीमध्ये पुन्हा विलीन करू.
जानेवारी 2023 मध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र एकंदर या सदर मिळकतीचा उतारा तयार होत नाही तोवर गुंठेवारी खरेदी विक्री अवस्था राहणे गरजेचे आहे. सरकारचे याप्रती तात्काळ लक्ष घालून गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराबाबत विविध निर्बंध हटवण्याची गरज आहे.
विनंती करतो, थांबतो.
छत्रपती संभाजी महाराजांना मराठा मुद्रा
माननीय उच्च न्यायालयाने अशा प्रकारे
केलेल्या पाण्याचे
सोलापूर शहर जिल्ह्यासहित संपूर्ण
गुंठेवारी खरेदी विक्री नोंदणीस
अतिक्रमण काम त्वरित बंद करण्यात यावे
महाराष्ट्रभर गुंठेवारी खरेदी
परवानगी दिली
व सदर
विक्री
असल्यास देखील या
कामात
प्रक्रिया मागच्या 4 वर्षापासून
निर्णयाच्या विरोधात
बांधकाम
बंद आहे.
सरकार सर्वोच्च
खोदून आमच्या
गुंठेवारी
न्यायालयात अपिलात
पूर्वजांच्या अस्थिया देण्यात याव्यात.
विक्री प्रक्रिया बंद
सदर
गेल्याचे समजते.
असल्यामुळं लाखो
प्रकरणात जे ग्रामस्थ संबंधित
सरकारने करोडो जनतेच्या विरोधात
मिळकतधारक अडचणीत सापडले.
अधिकारी जबाबदार असतील
सर्वोच्च न्यायालयात जाणे
त्यांच्या लाख मोलाच्या
त्यांच्यावर कायदेशीररित्या
ही लाजिरवाणी बाब आहे.
प्रॉपर्टी
कार्यवाही
सरकारने तात्काळ
कवडीमोल मातीमोल होण्याची वेळ
करण्यात येईल.
सर्वोच्च न्यायालयात
तरी यामध्ये मी
सरकारच्या
केलेले आपण मागे
व्यक्तिशः
नाचक्तपणामुळे आलेली आहे.
घ्यावी अशी देखील
लक्ष देऊन
या
मागणी आम्ही करत आहोत.
असलेले सर्व अतिक्रमण कामं बंद करणे
सगळ्या गोष्टीचा सरकारने
वास्तविक पाहता
ही नम्र
जाब
गुंठेवारीचा
विनंती आहे.
विचारण्यासाठी
उगमच सरकारी
यापुढे
गुंठेवारी
धोरणामुळे झाला आहे.
ग्रामपंचायतीने कसल्याही
खरेदी विक्री प्रक्रिया चालू
सरकारच्या धोरणांचा फटका
प्रकारचे आमच्या
होण्यासाठी संभाजी
विनाकारण सर्वसामान्यांना
दफनभूमीत काम करू नये.
आर्मीच्या वतीनं आज आपण धडक मोर्चा
तसे केल्यास
जनतेला बसत आहे.
आयोजित केलेला आहे.
समाजाच्या
तरी या
या धडक
वतीने आपल्या
निवेदनास संभाजी आर्मीचे
मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या माझ्या
कार्यालयावर मोर्चा
सरकारकडील
भावांनो आणि बहिणींनो,
काढण्यात येईल व होणाऱ्या परिणामाला
आग्रही मागणी आहे की लाखो लोकांच्या
गुंठेवारी
सर्वस्वी आपले कार्यालय
अस्तित्वाचा
सोलापूर शहरातील सगळ्यात
जबाबदार राहील
प्रश्न बनलेला
मोठी समस्या झालेली आहे.
याची नोंद घ्यावी.
गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराला
ही
महाराष्ट्रभर जरी हा
रीतसर
विनंती अर्ज
विषय प्रलंबित
मान्यता
करतो आपला
असला
द्यावी.
विश्वासू शंकर अण्णा
तरी सोलापूर
महापालिका
चौगुले,
शहरातील साधारण
हद्दीतील गुंठेवारी
प्रदेशाध्यक्ष.
70% जास्त
प्लॉटधारकांना बांधकाम परवाने मिळावेत.
पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी बुवा
मिळकती या गुंठेवारी क्षेत्रामध्ये येतात.
महापालिकेकडून गुंठेवारीसाठी
शिंदे.
मग तो हद्दवाढ
दत्ता विटकर,
मोजणी नकाशा त्वरित
भागातील वाड्याचा
जिल्हा संपर्क
मिळावा.
परिसर असू द्या,
प्रमुख.
47 ब
अध्यक्ष
शेडगेचा परिसर असू द्या,
नुसार 7/12
माढा तालुका संजय गुंजाळ.
अक्कलकोट रोड असू द्या,
उतार्यावर नाव नोंदणी सुरू करावी,
प्रत माहिती स्तव
निगमनगरचा
अन्यथा लाखो
सविनय सादर.
परिसर आहे, धुळे सोलापूर आहे,
मिळकतधारकांच्या न्याय
माननीय
मजरेवाडी, सोरेगाव,
हक्कासाठी संभाजी आर्मी
मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई.
देगाव रोड अशा सगळ्या
माननीय राज्यमंत्री,
शेवटपर्यंत हा लढा
भागामध्ये म्हणजे शहराच्या चारी बाजूने
महाराष्ट्र राज्य, मुंबई.
उग्र
माननीय
जे शहर वाढलेलं
आंदोलनाद्वारे चालूच
गट विकास अधिकारी,
आहे अशा प्रत्येक ठिकाणी
ठेवणार याची कृपया नोंद घ्यावी.
ग्रामपंचायत समिती कुर्डवाडी, तालुका माढा.
गुंठेवारीच्या मिळकती आहेत. या गुंठेवारी मिळकतीला सरकारनं मागच्या काळामध्ये परवानगी दिली. या गुंठेवारी मिळकतीची खरेदी विक्री झाली. खरेदी विक्री झाली 7/12 उतार्यावर त्या मिळकतधारकांचं नाव आलं. या गुंठेवारी मिळकतीवर बांधकाम करण्यासाठी वित्तीय संस्थांनी मोठ्या प्रकरणामध्ये अर्थसहाय्य केलं, कर्ज दिले आणि त्या गुंठेवारी मिळकती आज मोठ्या प्रमाणात उभ्या राहिलेल्या आहेत. 7-12 उतार्यावर त्यांची नाव आहेत. या मिळकतीवर लोकांचा लाखो रुपयाचा बोजा आहे. हे सगळं असताना अचानकपणे सरकारनं गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया बंद करण्याचा निर्णय घेतला. आज तुमच्या बिल्डिंग उभ्या आहेत, कुणाला कोविडच्या काळानंतर आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यामुळे हप्ते भरणे शक्य होत नाही. अशी परिस्थिती असताना एखाद्या मिळकतधारकाला त्याची मिळकत विकायची असेल तर ती मिळकत विकता येत नाही. आपली लाख मोलाची मिळकत असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती सध्या गुंठेवारी मिळकतधारकांची झाली आहे. आणि दुर्दैवानं सोलापूर शहरातील 70% लोकसंख्येचा हा प्रश्न असताना देखील या शहरातील लोकप्रतिनिधी, मग ते तिन्ही आमदार असतील, यापूर्वीचे खासदार असतील, आत्ताच्या खासदार आणि त्या आधी आमदार देखील होत्या, या सगळ्या लोकांचं या प्रश्नाकडे डोळे झाक आहे किंवा दुर्लक्ष आहे. दुर्लक्ष आहे का त्यांना बिल्डर लोकांचे हितसंबंध जोपासायचे याचा आपल्याला शोध घ्यावा लागणार आहे. कारण गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया बंद झाल्यामुळं ज्या नवीन लेआउट टाकलेले आहेत किंवा नवीन अपार्टमेंटचे कामं सुरू आहेत त्यांचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. या बिल्डर लॉबी सांभाळण्यासाठी सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाची राख रांगोळी करण्याचं घाणेरडं कारस्थान सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि अभिमानाने मला सांगायला अभिमान वाटतो की या सगळ्या प्रकाराविरुद्ध रस्त्यावरून लढणारी एकमेव संघटना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारी संभाजी आरमार एक मर्दांची एकमेव संघटना आहे की ज्यांनी या प्रश्नावर वारंवार आवाज उठवलाय, सरकारला धारेवर धरलाय. येणाऱ्या काळामध्ये आजच्या या धडक मोर्चानंतर लोकप्रतिनिधींना या प्रश्नाचं गांभीर्य नाही समजलं तर येत्या काळामध्ये आपण या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या घरासमोर, त्यांच्या ऑफिससमोर भजन आंदोलनाचा कार्यक्रम हाती घेणार आहोत. संभाजी आरमार कुठल्याही परिस्थितीत हा विषय पूर्णपणे मार्गी लागेपर्यंत गप्प बसणार नाही. आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून सरकारकडे, प्रशासनाकडे आपण काही मागण्या ठेवणार आहोत. त्यात सगळ्यात महत्वाची आणि मुख्य मागणी ही असणार आहे की गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू झाल्यानंतर त्या मिळकतीच्या 7-12 उतार्यावर यांचं नाव आलं पाहिजे. 42ब नुसार ज्यांचे बिनशेती आदेश निघालेले आहेत त्या बिनशेती आदेशाची नोंद देखील 7-12 उतार्यावर घेण्यात आली पाहिजे. गुंठेवारी खरेदी विक्री गुंठेवारी मिळकतींना सोलापूर महानगरपालिकेकडून बांधकाम परवाने मिळाले पाहिजेत. या सगळ्या मागण्या आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आपण जिल्हा प्रशासनापुढे ठेवणार आहोत, त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारपुढे ठेवणार आहोत. आणि या सगळ्या मागण्या पूर्ण होण्यासाठी जे ज्या प्रकारचं आंदोलन आपल्याला करावं लागणार आहे त्या त्या प्रकारचे सगळे आंदोलन संभाजी आरमारच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि आज या मोर्चामध्ये सामील झालेल्या सगळ्यांचाच मी मनापासून आभार मानतो. तुमच्या स्वतःच्या, आता खरं तर संभाजी आरमारच्या मावळे त्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सामील झालेले आहेत.
ज्यांच्या गुंठेवारी मिळकत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये सामील होणं अपेक्षित होतं. मात्र बऱ्याच वर्षापासून लोकांची मानसिकता आहे, तुम लढो हम कपडे सांभाळते. हरकत नाही, तुम्ही कपडे तरी नीट सांभाळा. संभाजी आर्मीचा प्रत्येक मावळा रस्त्यावर उतरून लढायला खंबीर आहे. मर्द मावळ्यांच्या मनगटामधली आणि काळजामधली ताकद अजूनपर्यंत संपलेली नाही आणि संपणार देखील नाही. जोपर्यंत सोलापूर शहरातील सर्वसामान्य माणसाला त्याचा न्याय हक्क मिळत नाही, तोपर्यंत संभाजी आर्मीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मावळा अतिशय त्वेषानं आणि ईर्ष्येनं या जुलमी व्यवस्थेच्या विरुद्ध लढत राहील. इतकाच एक शब्द आजच्या निमित्तानं देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाची राख रांगोळी न करण्याची सद्बुद्धी सरकारला, लोकप्रतिनिधींना लाभो, इतकीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू.